निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. देवगड तालुक्यातील मणचे गावात ब्लॅक हेडेड स्नेक अर्थात काळतोंड्या हा दुर्मिळ आणि लाजऱ्या स्वभावाचा साप नुकताच आढळून आला. या दुर्मिळ सापाच्या आढळामुळे वन्यजीव अभ्यासक सर्पमित्रांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. हा साप फणसगाव येथील समीर प्रकाश नारकर यांना मणचे गावातील वाघरेश्वर धबधब्याजवळ आढळून आला. त्यांना वन्यजीव निरीक्षणाची आवड आहे. साप दिसताच त्यांनी तात्काळ त्याचे व्हिडिओ, फोटो घेतले आणि योग्य ओळख पटवण्यासाठी चिंदरगावचे वन्यजीव अभ्यासक सर्पमित्र स्वप्नील गोसावी यांच्याशी संपर्क साधला. गोसावी यांनी या सापाची काळतोंड्या अशी ओळख पटवली. हा साप अंदाजे 25 ते 30 सेंटीमीटर लांबीचा असून त्याच्या डोक्यावर काळ्या रंगाचा डाग असल्यामुळे स्थानिक भाषेत त्याला काळतोंड्या असं म्हणतात. हा साप बिनविषारी असून स्वभावानं लाजरा आहे. त्याचा वावर मुख्यतः दाट जंगल आणि गवताळ भागांमध्ये असतो. पाली, सापसुरळी हे त्याचं खाद्य आहे. ही प्रजाती सिंधुदुर्ग जिल्ह्यात फारच कमी वेळा आढळून आलेली आहे. याबाबतचं नियमित नोंदवहीकरण देखील अत्यंत मर्यादित आहे. त्यामुळे मणचे परिसरातील हा साप सिंधुदुर्गातील जैवविविधतेसाठी एक महत्त्वाची नोंद ठरते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.